गाड्या सुटल्या मैदानातील गाडी क्रमांक अठरा सुटला, एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यावरती लक्ष द्यायचंय. सहा गाड्या पळतायत, सहा गाड्यामध्ये सुंदर आणि अटी तटीची लढत आहे. काही घडू शकतं, कारण इथं कोण कुणाला कमी नाही. पड्याल तिकडे अनुभवाचा बादशाह पळतोय. अतिशय सुंदर आणि अप्पर ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
पंकज ड्रायव्हर कुठं असतील त्यांनी गाडी आणाय खाली जायचंय पडदिशी पंकज ड्रायव्हर. आणि चौदाचा निकाल या ठिकाणी चेक करून दोन नंबरला जी गाडी उतरली तिला दिला जातोय, कारण त्या गाडी मालकांची पावती नव्हती.
घ्या पंच अठराचा निकाल घ्या आणि एकोणीस वळून घ्या.
एकवीस ते तीस वाले बैलगाडी मालक.
गाडी क्रमांक अठराचा निकाल.